मंगळवारपासून पडत असलेल्या वादळी पावसानं कुडाळ तालुक्यातही दाणादाण उडाली. जनजीवन विस्कळीत झालं. कुडाळ शहरात ठिकठिकाणी झाडं विद्युत वाहिन्यांवर पडून वीज पुरवठा खंडित झाला. अशा परिस्थितीत ठाकरे सेनेची शिव आपात सेना कार्यरत झाली आहे. कुडाळ शहरात जिथे जिथे झाडं पडली आहेत तिथं आवश्यक मनुष्यबळ आणि साहित्यासह आपात सेनेचे कार्यकर्ते पोहोचून मदत कार्य करत असल्याचं चित्र शहरात पाहायला मिळालं. कुडाळ शहरात अभिनवनगर क्रमांक 1मध्ये आज पहाटे 5 वाजण्याच्या सुमाराला मोठं जुनाट आंब्याचं झाड वीज वाहिन्या आणि विद्युत खांबावर कोसळून वीज पुरवठा खंडित झाला, तसंच रस्ता देखील बंद झाला. तर इतर ठिकाणी सुद्धा झाडांची पडझड झाली. त्यानंतर नागरिकांनी शिव आपात हेल्पलाईन नंबरवर फोन केल्यानंतर त्या ठिकाणी तात्काळ शिवसैनिकांनी जाऊन सॉ कटर आणि जेसीबीच्या माध्यमातून झाडं तोडून नागरिकांसाठी रस्ते खुले केले.
निश्चितच शिवसेना शिव आपात सेना याची स्थापना गेल्या 4 दिवसापूर्वी शिवसेनेच्या माध्यमातून झाली आणि 80% समाजकारण आणि 20% राजकारण ह्या बाळासाहेबांच्या संदेशानुसार गेली कित्येक वर्ष आम्ही शिवसेनेमध्ये काम करत आहोत. निश्चितच आज सकाळी अभिनवनगरमध्ये सकाळी 5:30 वाजता या ठिकाणी झाड विद्युत वाहिन्यांवर पडल्यानंतर शिव आपात सेनेच्या कस्टमर केअर नंबरवर लोकांनी फोन केल्यानंतर तात्काळ या ठिकाणी आमचे शिव आपात सेनेचे अमित राणे, गुरु गडकर, सागर जाधव, लकी सावंत, मिहीर तेंडुलकर आणि मी या ठिकाणी येऊन तात्काळ इथल्या स्थानिक रहिवाशांच्या सहकार्याने आम्ही येथील विद्युत लाईटवर पडलेलं वायरवर पडलेलं झाड बाजूला केलं आणि त्या ठिकाणी रस्ता जो लोकांचा येण्या जाण्याचा रस्ता होता तो साफ करून या ठिकाणी रहदारीसाठी रहदारी योग्य रस्ता केला. या ठिकाणी MSCBचे साहेब देखील या ठिकाणी आले आहेत आणि या ठिकाणी खंडित झालेला विद्युत पुरवठा देखील या ठिकाणी चालू होईल. यानंतर कुडाळ शहरात ज्या ज्या ठिकाणी आपत्तीची स्थिती होईल त्या ठिकाणी जमेल तितकं काम शिव आपात सेना आणि आमच्या माध्यमातून निश्चितच होईल अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो.
यावेळी नगरसेवक मंदार शिरसाट, अमित राणे, गुरु गडकर, सागर जाधव, कृष्णा धुरी, लकी सावंत, मिहीर तेंडुलकर आणि स्थानिक रहिवाशांनी विशेष सहकार्य केलं. शिव आपात सेनेच्या लोककार्याबद्दल समाधान व्यक्त करण्यात येत आहे.